येऊन देऊ नका.
नमस्कार, Maval News मध्ये आपले स्वागत. नवरात्रीच्या या विशेष एपिसोडमध्ये आपण देवीवरील श्रद्धा आणि अंधश्रद्धा याविषयी चर्चा करणार आहोत. आणि आज देवीवरची श्रद्धा कशी असावी आणि अंधश्रद्धा कशी आहे आणि देवाधर्माच्या विविध चर्चांचं जे स्तोम समाजामध्ये माजतंय त्यातून सर्वसामान्य माणसाने कशा प्रकारे बाहेर पडावं आणि डोळसपणे देवावरची श्रद्धा कशी असावी याविषयी आपल्याला आज मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत कामशेतमधील गावदेवीचे भक्त श्री अरुण दौंडे महाराज. स्वागत आहे दादा तुमचं.
मी अरुण शंकर दौंडे.
काय सांगाल, देवीवरची जी श्रद्धा आहे ते आपण बघतोय आता सगळीकडं चालू आहे, परंतु अनेक ठिकाणी हे सगळं होत असताना भक्तगण त्यांच्या अंगात येतं किंवा कोंबडी बकरी कापले जातात, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं असं म्हणणे, हत्या करू नये, बकरी कोंबडी कापू नाही. जे काय करता भोळ्या भक्तीने करा, निस्वार्थ करा. जे काय लोक तुमच्याकडे येतात त्यांना निस्वार्थपणाने सांगा की हे जी काय देवाची भोळी भक्ती करता याला नारळ, कोंबडं, लिंबू, नारळ काय चालत नाही. दोन हात आणि तिसरं मस्तक देवापुढं टेकावं, भोळ्या भक्तीने त्याची भक्ती करावी, ती तुम्हाला श्रद्धा लाभदायक होईल.
नाही, पण अनेक भक्त अशा प्रकारचा दावा करतात की देवी तुम्हाला प्रसन्न करून देतो, तुम्ही आम्हाला दोन तोळे सोनं द्या, दहा तोळे सोनं द्या, मोठा खर्च करा किंवा ती ज्ञानमाळ ज्याला आपण म्हणतो गणमाळ करा, याच्यासाठी हजारो रुपये खर्च करा, लाखो रुपये लोक खर्च करतात आणि समाजामध्ये हे खूप होत चाललंय. तर हे तुम्हाला पटतंय का एक भक्त म्हणून?
असं काय होत नाही की बाबा सोनं नाणं द्यावं बा गुरुला. आपले गुरु होण्याची पात्रता आपली नाही. गुरु कुणाचं होतो? त्या लेकराचं होतो. जे काय संचार माणसाच्या अंगी येतो त्याचा आपण गुरु होतो. आपण काय देवाचं गुरु होणं आपली पात्रता नाही. जे काय आपण करतो भोळ्या भक्तीने करावं, लोकांना चांगलं ज्ञान वाटावं. ज्ञान वाटल्यामुळं तुमचंही भरभराट होईल, देव तुमचीही साथ देईल, पण लोकांची फसवणूक नाही अशी प्रकारे करावी.
पण लोकांची फसवणूक करू नये हे तुम्ही म्हणता हे बरोबर आहे, पण अनेक लोकांच्या अंगात येतं आणि अंगात आल्यानंतर एक एक तासभर लोक घुमत असतात, तर हा काय प्रकार आहे?
हो, बरोबर आहे. असं हो.
एक एक तास देव अंगात येतो का?
अहो, एक एक तास ये देव तुमच्या अंगात यायला देव काय तुमच्या घरचा भाजीपाला नाही. देवाचा संचार व अंगात येणं म्हणजे काय, संचार होणं. क्षणापुरता तुमच्याकडे येतो, निघून जातो. त्याला सृष्टी राखायची. तुम्ही तास तास जर भर घुमत बसले तर तुमच्या संग चांगल्या माणसाचा सुद्धा नावाला काळिंबा लागतो, असं मला म्हणायचं.
नाही, पण आता मोठी मोठी जी देवस्थानं आहेत महाराष्ट्रातील प्रचलित देवस्थानं, समजा तुळजापूरचं असेल, कोल्हापूरचं असेल, माहूरगडचं असेल किंवा इतर देवस्थान असेल, त्या ठिकाणी जे मोठे मोठे भक्त असतात, उदाहरणार्थ लेडीज असतात त्याच्यामध्ये जास्त, हे लोक तासन तास घुमत असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यानंतर अ, त्यांना लिंबू खायला लागतो किंवा बऱ्याचशा गोष्टी ते खायला मागतात. तर हा सगळा जो प्रकार आहे हा देवीच्या श्रद्धेच्या नियमात बसतोय का तुमच्या दृष्टीने?
आता हे लिंबू नारळ देवाच्या श्रद्धेमध्ये बसणं म्हणजे कसं आहे, आता मी सुद्धा ज्या गावच्या बोरीत त्याच गावच्या बाबळीत आम्ही वेळ आली तर हे सर्व करावंच लागतं आम्हाला पण.
हं.
बरं, त्याला लिमिट असतं. जे काय आहे तासून तास घुमणं हे चुकीचं काम आहे तुमचं. करावं शेणापुरता तुमच्या देव तुम्हाला गुरु आहे, तुम्हाला देव दार्जिन आहे, तुम्हाला हाका मारायची अक्कल आहे. ज्यांची जनतेला ती अक्कल नसती, गुरु झाल्यानंतर तुम्हाला ती अक्कल येते. हा याच्यासाठी तुम्हाला गुरु हा करावाच लागतो. बरं, हे बकरीन कोंबडी कापून गुरु करणं हे चुकीचं आहे की बाबा तुम्हाला मोठा रथच आला पाहिजे, एक दहा वीस लाखाचाच खर्च केला पाहिजे, असं काय नाही. तुम्ही देवापुढे गेला तरी ते देव आता समजा गुरु करायचा तुम्हाला श्रद्धेने देवापुढे जा, ते काय तुम्हाला. आणि गुरु कशासाठी करतात ह्याचा एक विचार करा. गुरु आपल्या घरच्या लोकांसाठी किंवा चार लोकांसाठी गुरु करायचा असतो. कशासाठी की लोक काय म्हणतात हे भूत येतं का काय येतं, ह्याच्यासाठी त्यांच्या समाधानासाठी हा संचार आहे. म्हणजे कसं आता त्यांच्या समाधानासाठी तुमचे तुम्हाला फुलं लावल्या जातात, बरोबर आहे ना. हे खरं फुल तुम्हाला उचलायचं आहे. फुल उचलल्यानंतर तुमची घरीची लोक काय म्हणतात, देव आमच्या घरी आला.
नाही, नाही, पण त्याच्यासाठी भक्त अक्षरशः त्या गुरूंना किंवा जे तृतीयपंथी किंवा हिजडे असतात त्यांना सुद्धा असे पैशाचे बंडलच्या बंडल देतात किंवा सोनं वाहतात त्यांच्याकडे.
हो,
तरी ह्या गोष्टींमुळे एखादा जर गरीब भक्त असेल तर त्या गरीब भक्ताला ह्या सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही किंवा तो सुद्धा अनेक ठिकाणावर व्याजाने पैसे काढतो आणि ह्या सगळ्या गोष्टी करतो.
नाही ना होत, नाहीच नाही,
तर देवाच्या नियमामध्ये कुठे हे बसतंय का?
नाही ना बसत. आता जर जर त्याने त्या जर शिष्य करायचं आहे, त्याने जर व्याजाने पैसे काढायचे आणि ते पाणी भरत बसायचं, बरोबर आहे का नाही? त्याला असं न करता त्याला थोडं थांबवलं पाहिजे आणि त्याच्या परिस्थिती परिस्थितीनुसार त्याची गणमाळ करून दिली पाहिजे त्याच्या समाधानासाठी. समाधानामध्ये चार लोकांमध्ये त्याला बसता आलं पाहिजे.
म्हणजे एखाद्या व्यक्तीची गणमाळ ही कमी खर्चात सुद्धा होऊ शकते असं.
होऊ शकते कमी खर्चामध्ये सुद्धा त्या बालकाची गणमाळ होऊ शकते. रुपयाच्या जागी तुम्ही दहा पैशात सुद्धा करू शकता. बरं, तुम्ही नुसतीच लुटमार करायची तर हे योग्य नाही.
नाही, पण आता अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या दुकानांमध्ये सुद्धा करणी काट्याचं खूप सामान साहित्य विकत मिळतं आणि हे जे भक्त लोक आहेत बुवाबाजी करणारे, हे लिंबू टाचणं किंवा बिबवे, भावल्या आणि अ, करणीची लाल पिशवी, काळी पिशवी वगैरे वगैरे सगळं मार्केटमध्ये येतंय. आता ह्या सगळ्या गोष्टीला शासनाकडून बंदी आहे, मात्र तरीही ह्या सगळ्या गोष्टी बाजारात आहेत आणि ह्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर खरेदी होत आहेत. पण हे सगळं बाजारात वितरित होतंय, हे तुम्हाला योग्य वाटतंय का?
कसं योग्य आहे माहिती आहे का? आता गरजवंताला अक्कल नसते, बरोबर आहे. मला गरज आहे, मी डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेल्यावरती मी आजारी पडलो की डॉक्टरांना काय सांगतो, माझं डोकं दुखतं, डोक्याला गोळी दिली, बरोबर आहे की मी गोळी खातो, मी नीट होतो.
ह्या प्रकारे माणूस काय जर वेळेमध्ये घरामध्ये काय प्रॉब्लेम असला, प्रॉब्लेम काय येऊ शकतो तुम्हाला सांगतो. स्वतःच्या आईबापाची जर मना सेवा केली तर तुम्हाला हा प्रॉब्लेम येऊ शकत नाही. तुमच्या कुलदेवतेची सेवा करा, तुम्हाला सगळीकडून फायदा होईल. बरं तुम्ही जर आता भगत लोक म्हणजे गरजवंताला अक्कल नाही, म्हणजे कसं की आता जर तुम्ही माझ्याकडे आला, मला म्हणले असं झालं तसं झालं, तर त्याचा फायदा आम्ही उचलतो. आम्ही उचलतो म्हणजे आम्ही भगत लोक आहे, बरोबर आहे. मी जे काय असतो मी सुद्धा त्याच पद्धतीचा माणूस आहे. बरं ज्या आता आम्ही कुणाला नावं ठेवू शकत नाही, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी आहेत आम्ही. वेळ आले तर लिंबूही कापावं लागतं, नारळही फोडावं लागतो, पण त्याला वेळ यावा लागते. कधीही नारळ लिंबू फोडून बकरी कापून हे होत नाही.
काळूबाई किंवा इतर ज्या देवी आहेत, या देवींना जाऊन अनेक लोक करणी काटा किंवा काही ज्या भानामती जादूटोणा वगैरे या सगळ्या गोष्टी करतात. तर एखाद्याचं वाटोळं व्हावं, एखाद्याचं चांगलं व्हावं, अशा प्रकारे भेदभाव देवी करू शकते का?
असं काही होत नाही. देवी कधीही कुणाचं वाटोळं करू शकत नाही. ती आई आई कुणाच्या नाड्यावर पाय देऊ शकत नाही, बरोबर आहे ना?
हं.
तर हे जी कामं करतात ही कामं तिच्या सेवा करून करून केल्या जातात. ती म्हणजे काय देव असतात, म्हणजे ही आता भूतच आहे या प्रकारे. आता जरी हे तुमचे खैचे चेडूबा आहे, मा मांगीरबा आहे, हेच ह्यांनी यांना वरदान दिलेलं आईसाहेबांनी, बरोबर आहे का?
बरं. बरं, बरं.
त्यांच्याकडून ही कामं केल्या जातात. आईसाहेब तुमच्या देवळातून हल्ल्या जात नाही असं नियमानुसार आहे. बरं तरीसुद्धा हे जे काय तुम्ही करता, लिंबू नारळ कोळं हे जे मारता, हे कुणाचंही वाटोळं होत नाही आणि काही होत नाही. बरं कसं आहे, आता मला गरज आहे म्हणल्यावरती मी कुठंतरी जाणारच, डोकं लावणारच की मी लिंब ठोकली तर काय लोकांचं वाटोळं होत नाही त्यांनी.
नाही, पण एखाद्या अ, झाडाला बाहुली ठोकायची किंवा त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीच्या फोटोला खिळा ठोकायचा काय आणि त्यानंतर त्या काही गोष्टी करायच्या आणि मग ते अ, अनेक मांढरगडला जाऊन करतात, तुळजापूरला जाऊन करतात किंवा माहूरगडला जाऊन करतात. काय ह्या सगळ्या गोष्टी अनेक अनेक ठिकाणी लोकं असं सांगतात की कोकणातला चेडा पण फार फेमस आहे. काय तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या श्रद्धा म्हणून आहेत का लोकांनी याची अंधश्रद्धा बनवली आहे?
आहे ना, आहे.
काय सांगाल?
आता काय झालं माहिती आहे का, ह्याच्यामुळं कसं आहे, लोकांनी अंधश्रद्धा ही नक्कीच केली. मला म्हणायचंय देव काय उठून तुमच्या मागं पळायला रिकामा नाही, बरोबर आहे का नाही?
बरं, बरं.
आता तुम्ही काय म्हणता की बाबा ह्या बाका चेडोबाला पाच बकरी दिली तर असं होईल, दहा बकरी दिली तर असं होईल, असं काही होत नाही.
हं.
बरं आता काय झालेलं आहे माहिती आहे का, लोक ही म्हणजे काय भरमात आहेत की मी असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल. बरं त्या लायकीचे आपण लाय राहिलेलो नाही. देवाला हाका मारायचे त्या लायकीचे आम्ही नाही
बरं, बरं, बरं.
की देवाला हाका मारली आणि देव माझ्या दरवाज्यात उभा राही येऊन राहिलाय असं कोणी लायकीचं नाही. मी स्वतः लायकीचं नाही त्या, मला तुम्हाला नावं नाही ठेवायची समोरच्या लोकांना.
आता काय होतं माहिती आहे का?
सोशल मीडियावर इंस्टाग्राम किंवा फेसबुकच्या माध्यमातून जे मोठे मोठे भगत लोक आहेत त्यांचे स- सतत फोटो येत असतात, फक्त त्यांच्यावर पैसे उधळत असतात, त्यांचे पाय धुवत असतात, हां, ते डोक्यावरती आग घेऊन नाचत असतात, हं? किंवा त्यांच्या पायात असे काहीतरी चांदीच्या आ- अंगठ्या घातलेल्या असतात.
आता लोक
तुमच्या पायात त्या आम्हाला दिसत नाहीये.
आता आपण मी कसं आहे हां
तर हे जे आहे हा फक्त देखावा आहे का खरंच हे देवीच्या भक्तांना करणं हे गरजेचं असतं?
असं काय नसतं बरं. कसं आहे, लोकंसुद्धा शोला आपापलेली आहेत. भांडे साहेब, मी जे काय सांगतोय आता तुम्हाला, आता ही लोकं शोला आपापलेली, मी भोळा बघत आहे. इथं आलो, ज्यांना पटलं या, नाही पटलं नका येऊ.
बरं.
मी सुद्धा तेच काम करतो, लोकांना अंगारा देतो, सगळं करतो. मी करत नाही असं नाही, मी सुद्धा लोकांची गोडी सोडवतो. बरं, मी कुणाला लुटमार हा प्रकार करत नाही. मी आज माझं तेहतीस वय चालू आहे माझं स्वतःचं. बरं, आजपर्यंत कुणी माझ्याकडे असं बोट दाखवलं ना की ह्या माणसाने चुकीचं केलंय म्हणून.
नाही, पण ते
त्रेसष्ट वय माझं चालू आहे आता.
हां, आलं ते आमच्या लक्षात. पण आता एवढं सगळं करताना तुम्ही ही देवीची जी अ, आराधना करताय किंवा भक्ती करताय, हे सगळं तुम्ही किती वर्षापासून करताय?
आता मी मला चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्ष झाले देवीची भक्ती करतो.
चाळीस वर्ष.
आमचे पहिले वाड वडील बाबूराव दौंडे म्हणून माझे आजोबा होते, ते पहिले या देवीची सेवा करायची. ह्या देवळामध्ये यायला रस्तासुद्धा नव्हता. आज आम्ही बारा तेरा मुलं मिळून हे मंदिर चालू केलं. त्याच्या त्याच्या आधी ह्या देवळावरती पत्रासुद्धा नव्हता हिशोबाप्रमाणे.
बरोबर.
मग आम्ही एक जागी बसलो, एकट्याची करण्याची ऐपत नाही, मंडळाशिवाय हे होऊ शकत नाही.
हं.
आज मला दहावीस पोरांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळे हे झालेलं आहे.
मग याच्यामध्ये तुम्हाला काम करायला कोण कोण तुमचे सहकारी मदत करतात, जरा त्यांची नावं सांगा आम्हाला कळू दे.
आत हो, आता कसं आहे, विजय दौंडे, पोपट चव्हाण, जगन ननवरे, मदन शिंदे, ब दीपक पवार, परत आता वाळूंज एक आता नवीन नवीन सुद्धा आमच्यामध्ये काही गोळा झालेले आहेत. आणि आता कसं आहे, हे जे काय मंडळी आहेत आता गोळा झालेली, आता ही सगळी आमची मुलं आहेत, सगळी गोळा केलेली. आता ही आता आमची पिढी म्हातारी झाल्यामुळं आता ही जी काय आमची मुलं आहे आता सगळं करतात.
बरं.
आता आम्हाला काही करून देत नाही. आम्ही सुद्धा कसं येणं ते सगळं घेणं देणं सगळं तेच बघतात. आता आमचा पुतण्या मंडळाचा अध्यक्ष आहे, परत धुळे कॅशर आहे, परत हर्षद शिंदे अध्यक्ष उपाध्यक्ष आहे, हर्षद दौंडे कार्याध्यक्ष आहेत.
नाही, पण मी ते आलं लक्षात. आता हे जे आपण बाकीचे भगत लोक बघतोय समाजामध्ये चालू असलेले, या भगत लोकांनी सोनं नाणं घेऊन पैसा अडका घेऊन लोकांकडून मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बांधल्या.
हां
अगदी आपल्या मावळात गेल्या पंधरा वीस वर्षापासून जे नव्याने राहायला आलेत भगत सोलापूरवरनं, उस्मानाबादवरनं, त्यांनी मावळात येऊन मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स बांधल्या.
हो.
हां, पण तुम्ही लोकांनी असं काय केलेलं दिसत नाहीये. काय हे तुमची जी श्रद्धा आहे ते डोळसपणे तुम्ही करताय का हे लोक सगळे अंधश्रद्धा पसरवताय?
आता कसं आहे, आश्रत आता ही लोक आहेत ना, आता त्यांच्या अंगावर जरी सोनं नाणं आहे, ह्याला कारणीभूत कोण आहे? लोक आहे. हे नेऊन देतात की माझं असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे. ह्याला कारणीभूत हा बघत नाही, याला कारणीभूत करणारे आपण आहे. ते
नाही, पण हे भगत लोक अनेक ठिकाणी डिमांड करतात ना की तू मला एक तोळा दे, दोन तोळा. हे मी स्वतः पाहिले, तू मला एक तोळा दे, दोन तोळा दे, तो तुझ्यावर ते भूत काढून देतो, दहा हजार दे, पंधरा हजार दे, पंचवीस हजार दे. काय अशा भक्तांना तुम्ही काय म्हणाल? हे खरे भगत आहेत का?
अहो तसं आपण त्यांना नावं पण नाही ना ठेवू शकत, कारण की जर जर समोरच्या माणसाला जर मी काय मागितलं, देणं न देणं हे त्यांच्या हातात आहे. आता समजा जर त्यांना काय समजा फरक पडला तर ते त्यांच्या मनाने आणून देतात त्यांना. पण मी असं म्हणू शकत नाही की ते लुटमार करतात.
अच्छा.
लुटमार करणं म्हणजे आता तुम्ही दिलं तर मी घेणार, नाही दिलं तर कुठून घेणार? मग ह्याला कारणीभूत कोण आहे? आपणच. त्यांना सुद्धा त्यांच्या पण डोळ्यात आपण बोटं घालू शकत नाही डायरेक्ट. कारण की कसं आहे, आता समजा तुम्ही माझ्याकडे आले आले तर मी आता समजा हिच्या नावाने समजा तुम्हाला उचलून लावलं की बाबा मुलबाळ होत नाही, झालं सहा महिन्यामध्ये, तर तुम्ही आनंदाच्या भरात येणार, वटी के भरणार, ते काय जे काय तुमचं मानधन आहे ते देणार, बा तुमच्या भक्ताला एखादा ड्रेस देणार, टावेल टोपी देणार. पण त्याच्यामध्ये समाधान करणं हे माझं काम आहे. माझ्या म तोंडाने तुम्हाला मागणं हे चुकीचं आहे की बाबा एकच तोळा दिला पाहिजे, दोनच तोळे.
नाही नाही, आपलं तेच म्हणणं आहे की हे अनेक भगत लोक डायरेक्ट तोंडाने मागतात, ही गोष्ट योग्य आहे काय योग्य आहे?
हां, नाही नाही, हे चुकीचं आहे, नाही हे चुकीचं आहे. तोंडाने मागणं चुकीचं आहे. जर जर त्या माणसाने भोळ्या भक्ताने जर तुम्हाला जर मनाने दिलं तर त्याच्यात आनंद मानावा. त्यांनी एक रुपया देऊ दे नाही तर दोन रुपये देऊ दे, कारण की जो काय भगत आहे तो काय दोन तीन तास तुमच्यासाठी देवळामध्ये आराधना करतो, देवीला बोलवतो, त्यांनी तुमच्यासाठी काय मागतो हे तुमच्या पत्रात घालतो. ह्याच्यासाठी सुद्धा कसं असतं, ह्या भगत लोक सुद्धा, मी सुद्धा आहे, मला सुद्धा मुलं बाळं आहेत, बरोबर आहे का नाही, मला सुद्धा दोन पैशाची आशा आहे, बरं दोन पैशामध्ये समाधान मानणं हे माझं काम आहे. मी तुम्हाला म्हणलं नाही पाहिजे की एक तोळा दे आणि दोन तोळे दे, असं हे म्हणणं माझं चुकीचं आहे, बरोबर आहे का नाही. एक रुपयामध्ये समाधान मानणं हे माझं काम आहे.
मग देवीची भक्ती कशी करावी काय सांगाल तुम्ही?
देवीची भक्ती असावी, अशी असावी की भोळ्या भक्तीने असावी. जन जे काय लोक तुमच्याकडे यावात, आनंदाने यावात, त्यांच्याकडे मागणी न करावी, ही माझी तुमच्याकडे कळकळीची विनंती आहे की आता हे काय जे चार माणसांमध्ये तुमचं जे नाव खराब होतं हे खराब होऊ नये, ह्याचं माझं तुमच्याकडे मागणं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. मी
नाही, भगत लोकांनी समजा नाव खराब करून घेतलं असेल तो भाग वेगळा, पण सर्वसामान्य आईच्या भक्तांना तुम्ही काय सांगाल की त्यांनी कशा प्रकारे देवीला आराधना केली पाहिजे, कशा प्रकारे देवीला त्यांनी आडजोड आलं पाहिजे समजा तुमच्या भाषेत?
यां माझ्या भाषेमध्ये जे कोणी जरी असेल देवळात आलं पाहिजे, देवाला भोळ्या भक्तीने मागणं केलं पाहिजे. तुम्हाला गुरु नको आणि काय नको, माझ्या हिशोबाप्रमाणे देवाकडं आलं, भोळ्या भक्तीने आराधना केली की बाबा तुमच्या मनामध्ये एखादा नारळ फोडा देवाला, त्या आनंदाने मागा की बाबा माझ्या घरामध्ये सुख समाधान दे, मी माझ्या कुलदैवाचा कुलदैवताची सेवा करीन, वर्षाकाठी कुलदैवताला जाईन. हे करा, घरच्या आईवडिलांची सेवा करा. आईवडिलांना लाथाने उडवायचं आणि देवळात येऊन तुम्ही मात्र पर हातपाय जोडायचं, डोकं आपटायचं, त्याच्या मागं तुमचा देव येणार नाही. पहिलं ही गोष्ट की आणि घरची जी काय तुमची पत्नी आहे तिची सेवा करा, ती तुमची घरची लक्ष्मी आहे, तिला आनंदी ठेवा. बस एवढंच मागे मला तुमचं सांगणं आहे. तुमच्या परपंचामध्ये आनंदी आनंद राहील.
हे होते अरूण महाराज दौंडे. त्यांनी आपल्याला विविध विषयांवरती प्रबोधन केले आणि आपल्या वेगवेगळ्या प्रश्नाला त्यांनी अगदी छान प्रकारे उत्तरं दिलीत. देवीवरची श्रद्धा ही डोळसपणे असावी, अंधश्रद्धा कधीच असू नये. आणि ते असेही म्हणाले की भक्त लोक आता ज्या पद्धतीमध्ये सोनं नाणं किंवा पैशाची मागणी करतात हे सगळं चुकीचं आहे आणि यामुळं कुठेतरी देवीचे भक्त आणि हा सगळा एक देवीचा जो संप्रदाय आहे तो बदनाम होण्याचं काम होतंय. सुभाष भांडेसोबत Maval News आपण नक्की पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त Maval News. धन्यवाद.